एक जबरदस्त क्षण आहे म्हणून घेतलेलं मी हे. आज अं, मी, आमचे मुसाभाई मित्र दादा चव्हाण आणि मी सय्यद कलीम मुसा. एकदम असं दृश्य एकदम छान आणि चांगलं वाटलं, ते आम्ही शूट केलं आमच्या कॅमेऱ्यामध्ये, आपल्या M H twenty four news Maharashtra. Like करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. किती सुंदर आणि किती जबरदस्त असं हा सीन आहे, बघू शकता आपण. मित्रांनो, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा. बघा, चला, जय हिंद, जय महाराष्ट्र. M H twenty four news Maharashtra. मी सय्यद कलीम मुसा, मुसा अन्सारी आणि सुरेश चव्हाण. चला, जय हिंद मित्रांनो.